Malshiras तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामभाऊ सातपुते यांच्या प्रयत्नातून अनेक दिवस प्रलंबित असलेल्या पुलाचा प्रश्न मार्गी लागलाय. माळशिरस नगरपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 2 मधील 61 फाटा वगरे वस्ती येथील कॅनॉलवरील पुलाचं उद्घाटन माळशिरस नगरपंचायतीच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा सौ ताईसाहेब सचिन वावरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. माळशिरस शहराच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून शहरातील रस्ते, गटारी, पथदिवे, पाणीपुरवठा यांसह अनेक सामाजिक कामे करून शहराचा विकास साधण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार असल्याचं मत नगराध्यक्ष ताईसाहेब सचिन अप्पा वावरे यांनी बोलताना सांगितलंय. तसेच माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांनी सततचा पाठपुरावा करून कॅनलवरती पुलासाठी निधी मंजूर केलाय. कॅनॉलच्या पुरावरून अनेक लोकांना, दोन्हीकडील बाजूच्या स्थानिक नागरिकांना, आजूबाजूच्या लोकांना फायदा होणार आहे, असंही ते बोलताना म्हणाल्यात. याप्रसंगी सचिन अप्पा वावरे, सर्जेराव वागरे, विष्णू वगैरे, धनाजी वगैरे, संतोष वगैरे, छाया वगैरे, मयुरी वगैरे, पल्लवी वगैरे, विकास साळुंके, धुळदेव देशमुख, अमोल चौरे, तुकाराम सूळ, पप्पू वगैरे, पंकज वगैरे, आंबू वाघमोडे उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.